नमस्कार श्रोते हो. काही आठवणी भूतकाळातल्या एखाद्या झुळकेसारख्या मनामध्ये रेंगाळत राहतात किंवा येऊन जातात आणि अशाच आशयाची आपली ही झुळूक नावाची कविता आहे. दुपारची ती शांत वेळ, उन्हाची काहिली सभोवार. दुपारची ती शांत वेळ, उन्हाची काहिली सभोवार. अलगद कुजबुजली ती, वाळली पाने हळूवार. अलगद कुजबुजली ती, वाळली पाने हळूवार. अचानक सरसरली एक वाऱ्याची झुळूक पानावर. अचानक सरसरली एक वाऱ्याची झुळूक पानावर. उडवली काही वाळली पाने अन धूळ त्या रस्त्यावर. उडवली काही वाळली पाने अन धूळ त्या रस्त्यावर. पुढे पुढेच जात राहिली न परतता परतीच्या मार्गावर. पुढे पुढेच जात राहिली न परतता परतीच्या मार्गावर. हळवे काहीसे सांडून गेली मनाच्या उंबरठ्यावर. हळवे काहीसे सांडून गेली मनाच्या उंबरठ्यावर. धन्यवाद श्रोते हो.